वटपौर्णिमेच्या दिवशी प्रत्येक स्त्री ही आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि अखंड सौभाग्यासाठी वटसावित्रीचं हे व्रत आणि पूजा करत असते. त्यासाठी आपण जी साडी नेसून पूजा करणार आहोत ती सुद्धा खासच हवी. तर वटपौर्णिमेच्या दिवशी कोणत्या रंगाची साडी नेसावी आणि कोणती नेसू नये ते आपण बघूयात. तर पहिला रंग आहे हिरवा रंग. हिरवा रंग हा देवीचं प्रतीक आणि सौभाग्याचं लेणं मानला जातो. तसेच हिरव्या रंगाच्या बांगड्या आणि साडी नेसल्याने तुमचे वैवाहिक जीवन चांगले राहते. त्यानंतर कुठल्याही मंगल प्रसंगी जास्तीत जास्त वापरला जाणारा रंग म्हणजे पिवळा रंग. त्यामुळे तुम्ही पिवळ्या रंगाची साडी नेसू शकता. नंतर माता लक्ष्मीचा आवडीचा रंग म्हणजे लाल रंग. त्यामुळे तुम्ही लाल रंगाची साडीही नेसू शकता. त्यानंतर हिंदू धर्मसंस्कृतीच्या निशाणीचा रंग म्हणजे केशरी रंग. केशरी रंगाची साडीही तुम्ही नेसू शकता. त्यानंतर गुलाबी रंग हा प्रेमाचं प्रतीक आहे. प्रत्येक महिलेचा आवडीचा रंग आहे. त्यामुळे तुम्ही गुलाबी रंगाची साडीही नेसू शकता. हे पाचही रंग प्रत्येक महिलेसाठी अत्यंत शुभ असतात. हे पाचही रंग सकारात्मक ऊर्जा आकर्षून घेण्याचं काम करत असतात. त्यामुळे या रंगाची साडी नेसल्याने या रंगातील सकारात्मकता आपल्यामध्ये येते आणि त्यामुळे आपले विचार, आपल्या हातून होणाऱ्या गोष्टी या सुद्धा पॉझिटिव्हच होतात आणि तुमचा दिवस आनंदात जातो. याशिवाय तुम्ही पोपटी, जांभळी, सोनेरी, चॉकलेटी या रंगाच्या साड्याही नेसू शकता. तुम्ही या दिवशी काळ्या रंगाची किंवा पांढऱ्या रंगाची साडी नेसू नका, कारण काळा रंग शुभ प्रसंगी वापरला जात नाही आणि पांढऱ्या रंगाची साडी सवाष्ण महिला नेसत नाहीत. त्यामुळे या रंगाच्या साड्या वापरू नये. त्यानंतर वटपौर्णिमेच्या दिवशी बांगड्या कोणत्या घालाव्यात? तर स्त्रीच्या हातातील बांगड्या हा सोळा शृंगारातील एक अलंकार मानला जातो. त्यामुळे सुवासिनी महिलेच्या हातातील बांगड्यांना अतिशय महत्त्व आहे. त्यामुळे वटपौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला हिरव्या रंगाच्या काचेच्या बांगड्या घालायच्या आहेत. प्रत्येक सुवासिनी महिलेने आपल्या हातामध्ये रोज एक तरी काचेची हिरवी बांगडी घालावी. त्याचबरोबर तुम्ही काचेच्याच लाल बांगड्याही भरू शकता. फक्त हातामध्ये बांगड्या भरताना एका हातामध्ये सहा आणि एका हातामध्ये सात बांगड्या भराव्यात. स्त्रीच्या हातातील बांगड्या या तिचं सौंदर्य खुलवण्याचंच काम करत असतात. परंतु वटपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही प्लास्टिकच्या, मेटलच्या किंवा काळ्या रंगाच्या बांगड्या हातामध्ये घालू नयेत. तसेच टिचलेली, फुटलेली किंवा कलर उडालेली बांगडी हातामध्ये घालू नका. बाकी मग तुम्ही काचेच्या बांगड्यांबरोबरच सोन्याच्या किंवा मोत्याच्या बांगड्याही घालू शकता. तर अशा पद्धतीने ही छोटीशी माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात अशाच माहितीच्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.